हरे कृष्ण मित्रांनो, निधी बाळ बघा दुकानातून हे नवीन कपडे आणून घालायचा प्रयत्न करते. रोज असंच करते, नवीन कपडे आणते दुकानातून आणि अशी घालते. ती चड्डी आहे आणि तिला शर्ट सारखं घालते ती. आणि सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आमचा नाश्ता पण आलेला आहे. अरे बापरे, खूप काही आहे नाश्त्यामध्ये, नाही सांगू शकत काय काय. हां चला नाश्ता करूया निधी बाळा.
कशाला आणलीस ती कपडे?
रोज नवीन कपडे आणते बघी.
रोज आणते काही एक तर घालून बघितले.
हा एक तर काढली आहे पण टी शर्ट.
हा काढले पण टी शर्ट तिच्या तिच्या मापचं आहे ती टी शर्ट.
हम्म आज ना यशोदाने नाश्ता तयार केला नाही काही, म्हणजे नाश्ता बनवला नाही, त्याच्यामुळे हे रेडीमेड सगळे पदार्थ दिले त्यांनी आज नक्कीच. कारण रोज सकाळी नाश्ता बनवते काहीतरी, पण आज काय बनवलं नाही वाटतं, म्हणून हे सगळं
आज काय आहे नाश्त्याला नुसता रेडीमेड का?
सगळं रेडीमेड,
हा.
घरी बनवलेलं काहीच नाही आज, त्याच्यामुळे हे शॉर्टकट आहे.
नाही, चिवडा घरी बनवला.
तिने काय केलं माहितीये, उपासाचं पण दिलंय आणि नाश्त्याचं पण दिलंय, सगळंच.
हम्म. हम्म,
काय करायचे ते ठेवून ते सगळं आणलेलं. बघा याने नाश्ता करतायत, आई बसल्यात. आई का वर बसल्यात की आई कधीच सकाळी ब्रश लवकर करत नाहीत. आता मला आंघोळीला जायचे तेव्हा ब्रश करणार मग सगळं नंतर आंघोळीच्या.
थोड्याच वेळात निधीबाळ झोपली आणि निधीबाळाला झोपताना हे बघा हे दोन डॉगी लागतात तिला, डॉल, त्याच्याशिवाय ती झोपतच नाही. हे बघा इकडे यशोदा काय बनवते, काय बनवतेस?
मी आज बनवत आहे, झाल्यानंतर सांगते ना.
अरे सांगायसारखं नाही आहे का काही?
नाही सांगायसारखं नाही, आपण नॉनव्हेज थोडी ना खातात.
का नॉनव्हेज आहे का?
जा बाबा छी घाण.
घाण नाही खातात ते पण लोक, घाण बोलू नको.
लोक खात असतील, आपण खातात का?
बरं ठीक आहे,
माझ्या किचनवर एकदा पण नॉनव्हेज नाही बनायला, माहित आहे का?
बरं बरं झालं माहिती पडलं सबस्क्रायबरला आपल्या.
हम्म.
मग रेसिपी तर माहिती नाही काय, त्याच्यासाठी काय आहे हे?
साहित्य आहे.
बरं
मी काल ना पनीर बनवलं होतं दुधाचं,
हम्म हम्म पनीर दुधाचंच बनतं, सगळ्यालाच माहिती आहे.
<laughs> पण मी घरी बनवलंय.
अच्छा, हे स्पेशल आहे.
हा हे स्पेशल आहे, आणलं नाही कुठून.
ओके हां,
मग त्याच्यासाठी मी बनवणार आहे आज पनीर चिल्ली. त्याच्यासाठी लागणारे साहित्य.
रेसिपी माहीत पडली मित्रांनो, शेवटी सांगणार होती ती. <laughs> रेसिपी माहीत पडली आता, पनीर चिल्ली.
<laughs> मग आता काय सांगू, मग चुकून सांगावं तर लागलंच ना.
हम्म
हे बघा घरी बनवलेलं पनीर किती छान आहे, स्पंजी स्पंजी. घरचं पनीर आहे, खाऊन बघता का?
असं का त्याचे एकदम हे झालंय, शेपमध्ये नाही?
पाणी पाणी व्यवस्थित निघालच नाही.
मस्त आहे. घरचं पनीर टेस्टच वेगळी असते खरं. आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे साडेचार. मस्तपैकी सासा सुना आराम करतायत
तुझं म्हणणं
आणि निधी बाळ आमची आत्ताच झोपून उठली. यशोदानी मी आत्ताच गेलो होतो डॉक्टरकडे आणि रिपोर्ट वगैरे घेऊन आलाय बघा इकडे. आणि
हे बघा, रिपोर्ट बघा.
रिपोर्ट आई विचारतायत कसं आहे तब्येत वगैरे. छान आहे तब्येत, एकदम मस्त आहे, नंबर एक आहे. जेवण वगैरे करून आम्ही गेलो होतो दवाखान्यात. जायला थोडासा उशीर होत होता, त्याच्यामुळे जेवणाचं काय झालं काय नाही ते आम्ही काही दाखवलं नाही. आणि निधी बाळ आम्ही आल्या आल्या उठली. गेलो होतो तेव्हा झोपली होती आणि आलो की उठली. आणि उठली की पप्पा पप्पा. आई
हा, मला विचारत होती, पप्पा गेला पप्पा गेला म्हणत होती.
नाकातून अच्छा अच्छा करून
काय नाकातून
अवचित लावा का अच्छा म्हणाला अच्छा अच्छा करून अच्छा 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 हम्म खाजा नाक लई चाले तर बोलत तो नाकात अच्छा करून अच्छा अच्छा करून.
का बरं का पण <laughs> नाक साफ कर बोलते ती.
हम्म, नाही.
चहाला चा चहाला चहाला.
चहाला चहाला. हे बघा निधी बाळ किती खुश होते चहा आल्यास.
थांब थांब थांब, इथं बस इथं.
निधीसाठी दूध आहे पण चहाला चहाला म्हणून खूप खुश होते निधी. निधी
निधीच्या पप्पाचा, आईचा, मैयाचा, सगळ्यांचा चहाचा टाइम आहे ना.
द्या लवकर, आम्हाला वेळ नाही.
तुम्हाला सांगू का आजचा विषय काय आहे ती?
हा
आईला आला आईच्या भाचीचा फोन आणि भाची बाई आहे तर बिमार आणि त्यांना खावाटत्यात मग नुसतं कोडबळे, फळं, शिरा, उपीट, पोहे.
हा हा
आता आई की नाही बघा आता काय म्हणतात फोन ठेवल्यास की मला बी कोडबळे खावाटाल्यात ग यशोदा, बनवतीस का?
बघूया आता फोन ठेवल्यास बघूया
बघा बघा तुम्ही मी का म्हणले म्हणताल, तुम्ही खरं म्हणचाल.
बघूया.
बघा तर.
हा. आणि रात्रीच्या सव्वा आठ वाजता निधीला हुक्की आली आहे बाहेर जायची. काय बोलते निधी, कुठे जायचंय? कुठे जायचंय? कुठे? असं सोनानगर फिरून यायचं बोलते ती, है ना? हम्म हम्म. चला आपली गाडी आली बघा, चला या गाडीत जायचं का गाडीत? हे बघा आई साहेब बसले आहेत दुकानासमोर. आम्ही फिरून येतो आई,
या.
भूर जाऊन येतो भूर.
हा, थोडस फिरून आण.
हम्म हम्म.
Bye bye. आणि फायनली फिरून आलो मी. आणि हे बघा निधी बाळाला कोणी काय दिलंय खाऊ, आणि कशी खाते बघा. काय खाते निधी तू? हे बघा काय खाते, बघू बघू काढ तोंडातून. हे बघा कुठे गेला, हे बघा, हे बघा काय खाते. खोबरा, सुक्का खोबरा आहे. सुक्का खोबरा निधीला खूप आवडतो है ना निधी?
कुठे भेटला सुका खोबरा?
मस्के काकूने दिलाय.
हा, तिथे गेल्या काय नाही काय असतच.
त्यांना बघून बोलते नेम नेम.
हा,
हे बघा आता ती काय बोलते, निधी काय बोलते, कपडे काढा माझे, कारण की आता वाजलेत रात्रीचे नऊ.
काढा काढा असं काढा. फ्रेश वाले घाला म्हणते.
आमच्या आईसाहेब काय म्हणतात, संध्याकाळ झाली ना की एकदम तिला फ्रेश करायचं.
हा काढा काढा.
त्याच्यामुळे आता तिला टायमिंग कळालेलं आहे. हे बघा, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत घातलेले कपडे काढायचे आणि रात्री मस्तपैकी फ्रेश व्हायचं आणि पातळ कपडे घालायचे, असं आईचं म्हणणं असतं, कॉटनचे.
कॉटनचे. हम्म.
मग त्याच्यामुळे
डिग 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 डिग.
ती मागे लागली की कपडे काढा आणि रात्रीचे जे कपडे सॉफ्ट ते घाला.
कॉटनचे आणि जुने कपडे.
गाणीचे किती लाड झाले तर पप्पाला ना जीव पण देत नाही एकट्याला. हम्म
खरंच
तुम्ही लय लाड करायला, जरा कमी करत जा रवा लाड.
काय लाड, आता मांडीवर येऊन बसल्यानंतर काय तिला खाली उतर बोलू? हा
निधी, तिकडे जाऊन झोप जा जा.
जा.
नाही आणि मॅचिंग घालून राहते दोघ जण मस्त, बघा की.
हो,
हा ह्यांना मॅचिंग पाहिजे असतंय.
इथं बटन तर लावलं नाही पाठचं.
रात्रीचे साडेनऊ वाजलेत आणि हे बघा आत्ता पाणी आलंय. हा आपला हौद आहे आणि ही मोटर, नळाला आत्ता पाणी आलं. आता मला वाटतं बारा वाजेपर्यंत राहिले पाणी.
आपल्या लातूरात ना बेटायमालाच पाणी येते, नाही त्याला वेळ नाही त्याला वार नाही बाकत काहीच नाही. कधी चार दिवसाला सोडतात, कधी दोन दिवसाला सोडतात, कधी आठ दिवसाला सोडतात, कधी पण सोडतात.
पाणी येतंय तीच मेहरबानी म्हण. येतंय ना पाणी?
हा येतंय,
मिळतंय ना?
हा मिळतंय.
हम्म, बस.
किती सोडत्यात ती बी अंदाजा नसते. कधी कधी तर सकाळी दहाला सोडलं की रात्री चारलाच बंद करतात. आता सोडले, आता कधी बंद करता काय माहित.
आता हे बघा किती वाजलेत, पावणे दहा. आता किती वेळ राहणार पाणी काय माहित नाही.
काय माहिती नाही.
आणि आधी पण सांगत नाहीत की ह्या टायमाला पाणी येणार आहे.
आमचा पाच हजार लिटरचा हौद आहे वाटतं खालचा, आणि वरीच आठ हजारचा, बापरे, वरचा दोन हजार, टोटल किती झालं?
आठ हजार लिटर आहे आणि वरचं दोन हजार लिटर,
नऊ आठ दहा हजार झालं पाणी.
दहा हजार.
आता वरच सगळं भरलंय.
दोन टाके आहेत ना, दोन दोन हजारच्या,
हजार हजारची एक हजारची आहे, एक हजारची एक आणि दोन मिळून दोन हजार झाले.
एक हजारची एक.
मग आता वरच भरलंय पाणी, दोन हजार लिटर तर भरलं. आता खालचं आहे अर्धा आलंय, चांगलं भरत आलंय, भरत आल्यासारखं आलंय.
अर्ध्याच्या वर आहे.
मग आता ते भरल्यावर झोपायचं, तोपर्यंत झोपायचं नाही.
मग आता इकडे हॉलमध्ये कोण झोपतं?
आई साहेब
आईसाहेब. आईसाहेब झोपणारच नाही आता रात्रभर.
पाणी भरेपर्यंत इथं बसायचं तुम्ही.
हा
हा, पाणी भरल्यावर बंद करून मग जायचं झोपायला.
मग एक काम कर, निधी बाळाला ठेवून घे इकडे तुझ्यासोबत.
मी कुठे नाही म्हणते, ठेवा.
हा
आपण बसूया ना साहेब, काय त्याच्यात इतक्या लवकर, अजून दहा पण वाजले नाहीत बघा जरा घड्याळमध्ये.
होला होला होला.
तुम्हाला झोप येऊ लागली आहे?
हा मला तर झोप आली बाबा, मी तर आता झोपणार आहे.
निधीला घ्यायचं आणि जायचं झोपायचं. आम्हाला मस्त ब्लॉग बघायचे,
मस्तपैकी आपण टी व्ही बघूया ना सगळे बसून.
आम्हाला बघायचे ते युट्यूब वर ब्लॉग आमच्या फेवरेट युट्यूबरचे.
हा
आता मला सकाळी पाच वाजता उठायचं असं, तुम्ही काय मस्त आठ वाजेपर्यंत झोपता,
बाई, आठ
हा
तुम्ही झोपा.
वाजेपर्यंत
हा काय वाटतंय का तुम्हाला?
हम्म. हा
बघा आई, आपण सोबत उठतो त्यांच्या, ह्यांच्या आधी उठते मी.
आकाश
निधीसाठी तर मला दोनदा तीनदा उठावं लागतंय.
त्याच्याबरोबरच उठतो आपण.
हा
हं.
मी उठल्यानंतर ह्या दोघी उठतात आणि सगळ्यात शेवटी ही निधी बाळ उठते आणि मी उठवतो आईला आणि नंतर यशोदा उठते आणि नंतर निधी उठते.
हा आणि स्वतः दुपारी झोप काढतात.
सगळ्यात आधी मी उठतो.
मी कधी तरच उठते, मला काही मला असं कणकण वाटले तरच उशिरा उठते, नाहीतर सोबतच उठते. हं.
पण
आता ना बस करा ब्लॉग काढायचा, कारण की आपल्या का ह्याला टी व्हीला ब्लॉग बघूया. आणि सबस्क्राईबला सांगा, सबस्क्रायबरला की <laughs> लाईक करा, शेअर करा, का म्हणतात ते आणखी पुढचं तुम्ही सांगा बरं.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये
लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा क आणि शेअर करा.
आणि शेअर करा.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
सबस्क्राईब करा म्हणायचं.
सबस्क्राईब करा.
हं.
तोपर्यंत.
तोपर्यंत राधे राधे.